MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड येथील क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी शाळा म्हसवडच्या चौदा वर्ष वयोगटातील खेळाडूंनी कोल्हापूर विभागीय शालेय आट्यापाट्या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्यानं या संघाची राज्यस्तरीय आट्यापाट्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. मिणचे, जिल्हा कोल्हापूर येथे चौदा वर्ष वयोगटातील विभागीय शालेय आट्यापाट्या स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्यात. या स्पर्धेसाठी शिक्षण विभाग कोल्हापूर अंतर्गतचे अनेक संघ सहभागी झाले होते. अंतिम सामन्यामध्ये क्रांतीवीर शाळेच्या खेळाडूचा समावेश असणाऱ्या सातारा संघाने सांगली संघावर यशस्वी मात करून प्रथम क्रमांक पटकाविला. पुढील राज्यस्तरीय आट्यापाट्या स्पर्धा कोल्हापूर येथे होणार आहेत. यशस्वी संघातील खेळाडूंचा तपशील पुढील प्रमाणे: जयदीप चव्हाण संघनायक, कुणाल खांडेकर, समर्थ शितोळे, संघर्ष काळे, शुभम शिंदे, यशराज शिंदे, संयम दिडवाघ, विराज शिंदे, मिहीर काटकर, मयुरेश काळे, कृष्णराज सावंत, श्रेयस काटकर, तुषार घुटुगडे. क्रीडा शिक्षक तुकाराम घाडगे आणि चंद्रकांत तोरणे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, सातारा जिल्हा आट्यापाट्या संघाचे सचिव ज्ञानेश काळे, सांगली जिल्ह्याचे सचिव नामदेव शिंदे, क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील शिक्षक, पालक इत्यादी मान्यवरांनी यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.